हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असतानाही राष्ट्रवादीच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हारगे यांनी उत्साहात साजरा केला महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर जिल्हा महिला अध्यक्षा सौ संगीता अभिजित हारगे यांच्या वतीने महिला डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, स्वच्छता कर्मचारी यांच्यासोबत केक कापून तसेच भेटवस्तू देऊन महिला दिन उत्साहात साजरा केला. महिला शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता हारगे डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटल येथे ॲडमिट आहेत, परंतु महिला दिनाच्या निमित्ताने समाजात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महिला डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ, स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार घेण्याच्या उद्देशाने कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिला मिरज शहर अध्यक्षा सौ शारदा माळी, सौ अनिता मिरजे, सौ शेवंता नेर्लीकर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आज जागतिक महिला दिनानिमित्त आज डॉक्टर परमशेट्टी सरांच्या सर्व स्टाफसोबत आम्ही आज जागतिक महिला दिन साजरा केलेला आहे. वास्तविक पाहता आज महाराष्ट्राची परिस्थिती बघितली असता आज आमच्या महिला लहान चिमुरड्या ह्या असुरक्षित जगत आहेत. खरं तर जागतिक महिला दिन साजरा करत असताना आज मनात ही खंत राहिलेली आहे की आमच्या महिला भगिनी असुरक्षित नाही आणि यावरती राज्य शासन कोणतेही कठोर कायदा किंवा कठोर भूमिका घेत नाही. तर आमची राज्य शासनाला विनंती आहे की आमच्या महिलांच्या सुरक्षितेसाठी ठोस पावले त्यांनी उचलावी. आज महिला ह्या कार्य करत असताना वेगवेगळ्या खेड्यापाड्या भागातून रात्रीची ड्युटी असू दे, दिवसाची ड्युटी असताना आज समाजात वावरणाऱ्या जी नैतिकता विकृती लोक आहेत त्यांच्यापासून बचाव करत ते त्यांचे कर्तव्य अगदी काटेकोरपणे प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. मग आमचा नर्सिंग स्टाफ असतील, महिला स्वच्छता करणारे कर्मचारी असतील, तर हे सर्वजण काम करत असताना त्यांच्या मनातील भीती ही बाजूला ठेवून जबाबदारीने पार पाडत आहे. तर राज्य शासनाने त्यांची दखल घ्यावी आणि आम्हाला सुरक्षा द्यावी अशी आम्ही विनंती करत आहोत शासनाकडे. तर आम्ही आज सर्वांना इथं छोटासा एक प्रोग्राम घेऊन त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा मान सन्मान केलेला आहे. अशा रीतीने छोटासा जागतिक महिला दिन आम्ही साजरा केला.